5 अधिक 2.
किती आलं उत्तर?
उत्तर 7.
हां, आता दुसरं गणित वाचून दाखव.
6 वजा 3.
आता काय करायचं तर सांग बरं तू.
6 6 आहे ते डोक्यात ठेवायचं, त्याच्या पुढे 3 बोटं मोजायची.
वजाबाकी करायचं म्हणजे काय म्हणायचं करायचं?
वरच्या संख्येतून
खालची संख्या हां, आता घालव बरं.
घालवायची.
6 वजा 3, 6 बोटं घे.
6.
हां, त्यामधून किती घालायचं आपल्याला? 3 घालवायचं आहे.
3. 1 2 3.
हां, किती राहिलं?
3.
हां, लिहा तिथं 3.
उत्तर क्रमांक
उत्तर किती आलं? 3.
3.
आता पुढचं गणित किती आहे? पुढचं गणित वाचून दाखव.
6 अधिक 2.
6 अधिक 2.
2
आता वरच्या संख्येत खालची संख्या.
मिळवायची.
हां, मग आता वरची संख्या किती आहे?
6.
हां, कुठे ठेवायची?
हे 6 डोक्यात.
6 संख्या कुठे ठेवायची? हां, आणि त्याच्या पुढे किती बोटं मोजायची?
2.
हां, 6च्या पुढे 2 बोटं मोजा.
7 8.
हां, लिहा 8.
उत्तर क्रमांक 8.
त्याच्या पुढचं गणित वाच.
7 अधिक 4.
अधिक चिन्ह आहे ना?
7
हां, 7 संख्या कुठे ठेवायची?
डोक्यात.
हां, त्याच्या पुढे किती मोजायचं?
4.
मोजा.
8 9 10 11.
हां, लिहा 11.
उत्तर क्रमांक 11.
नीट लिहा 11. आता पुढचं गणित वाचा.
8 अधिक 5.
मग काय करायचं? अधिक चिन्ह आहे.
डोक्यात ठेवायचा 8.
हां हां, ती गणित सोडव. 8च्या पुढे किती बोटं मोजायची?
5.
मोजा.
9 10 11 12 13.
लिहा 13. 13 म्हणजे किती किती लिहायचं?
क्रमांक एकावर 3.
हां, एकावर 3 13.
उत्तर क्रमांक 13.
आता खालची गणित तुझं तू सोडवते ना? गणित वाचून दाखव.
हे 7 वजा 2.
हां. हां, मग काय करायचं? वजा म्हटल्यावर
खालची संख्या खालची संख्या घालवायची.
वरच्या संख्येतून हां, आता वरची संख्या किती आहे?
7.
7 आहे. मग त्यातून किती घालवायचं आहे? 7मधून किती घालवायचं?
हे 2.
किती राहिले?
5.
हां, लिहा 5.
उत्तर क्रमांक
उत्तर 5 आले.
5 आले.
7 वजा 2 बरोबर 5.
5 आले.
पुढची संख्या वाचा.
हे 8 अधिक चार.
मग 8 अधिक 4 म्हणजे काय करायचं?
हं?
8 अधिक 4 अधिक चिन्ह म्हणजे काय करायचं?
ही संख्या ही आहे ना, ती डोक्यात ठेवायची.
हां, आणि खालची संख्या त्यात मिळवायची.
त्याच्या पुढं चार बोट मोजायचे.
मोजा मग.
9, 10, 11, 12.
किती आलं?
12.
12 म्हणजे किती किती लिहायचं?
एकावर दोन.
लिहा.
उत्तर क्रमांक.
उत्तर आले 12.
12.
8 अधिक 4.
12.
पुढचे सोडवते ना?
हं.
किती वाच वरती गणित वाचून दाखव.
दोन आठ, दोन वजा दोन.
तोंडात काढते.
दोन आहेत ना?
त्यातून
दोन्ही पण घालवायचे, शून्य.
हां, लिहा.
मोठा गोल भोपळा. हे बघ भोपळा.
पुढचं गणित बघा, पुढचं गणित बघा.
पाच मधून
चिन्ह कुठलं आहे? आधी गणित वाचून दाखव मला बोट ठेवून.
5 अधिक 5.
हां, 5 अधिक 5 किती? तोंडी येते का? तोंडी येते का? किती?
10.
या.
उत्तर क्रमांक अ 10.
मराठीत काढ एक.
हं?
एक मराठीत काढ.
काय?
हा, पुढचं गणित वाचा.
हं?
पुढचं गणित वाचा. पुढचं गणित वाचून दाख, सांग मला.
5 वजा 1.
हां, वजा चिन्ह म्हटलं काय करायचं? वजा चिन्ह म्हणजे काय करायचं? वजा चिन्ह म्हणजे काय करायचं?
वरची संख्या.
वरच्या संख्येतून
खालची संख्या घालवायची.
घाल मग. वरची संख्या किती आहे?
5.
किती घालवायचं आहे? किती राहिलं मग?
4.
बघा, पिऊन गणित सोडवलेत. उत्तरं सगळी बरोबर आली पिऊची.
5 अधिक 2 बरोबर 7.
बरोबर आलेत ना उत्तर पिऊ? तू किती वेळा आहे आता? तू कोणत्या मोठ्या गटामध्ये.
मोठा गट.
तुझ्या शाळेचं नाव सांग ना.
रमा रमण बालक मंदिर स्कूल.
कुठं आहे ते स्कूल? तुझ्या शाळेपासून, आपल्या घरापासून किती लांब आहे?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर आहे का?
धन्यवाद.